नमस्कार मित्रांनो, आजीबाईचा बटवा, रात्री झोपताना केस मोकळे सोडावेत की नाहीत जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळनंतर केस उघडे ठेवल्याबद्दल घरातील वडीलधारी मंडळी मुलींना नेहमीच फटकारतात, पण त्यामागचं कारण काय आणि शास्त्र आणि विज्ञानात याबद्दल काय म्हटले आहे हे माहिती आहे का? हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्ताचे अनेक नियम आहेत. यातील काही नियम विशेषतः महिलांसाठी आहेत. असे मानले जाते की हे नियम पाळले नाहीत तर त्याचे अशुभ परिणाम होतात. हिंदू शास्त्रात सूर्यास्तानंतर काही मुख्य नियम असे आहेत. उदाहरणार्थ, सूर्यास्तानंतर घर झाडू नये, झोपू नये, दानधर्म करू नये किंवा कर्जही देऊ नये. तसेच सूर्यास्ताच्या वेळी महिलांसाठी एक विशेष नियम की संध्याकाळनंतर महिलांनी केस मोकळे ठेवू नयेत आणि केस मोकळे ठेवून बाहेरही जाऊ नये. याच कारणामुळे घरातील वृद्ध महिला म्हणजेच आपल्या आजी किंवा पणजी रात्री केस मोकळे दिसल्यास आपल्याला फटकारतात. आजच्या आधुनिक जीवनशैलीत हे निर्बंध मिथकांसारखे वाटतात. आपण मोठ्यांचं म्हणणं, त्यांचा सल्ला गांभीर्याने घेत नसलो तरी नियमशास्त्र आणि विज्ञान या दोन्हींशी संबंधित आहेत. अशा परिस्थितीत असे नियम पाळल्यास भविष्यात समस्या टाळता येतात. संध्याकाळनंतर केस मोकळे ठेवले नाहीत तर काय होतं हे जाणून घ्या. सूर्यास्तानंतर केस मोकळे ठेवल्यास काय होते? तर आजकाल केस मोकळे ठेवणे फॅशनेबल मानले जाते. अशा परिस्थितीत महिलांना संध्याकाळी केस मोकळे ठेवणे आवडते असे नाही, तर त्यांना तसेच बाहेर जायलाही आवडते. मात्र शास्त्रानुसार असे करणे निषिद्ध मानले जाते. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासकांच्या मते शास्त्रामध्ये सांगितलेल्या नियमांचे पालन न केल्याने जीवनावर नकारात्मक परिणाम होतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. सूर्यास्तानंतर केस मोकळे ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा लवकर आकर्षित होते असे मानले जाते. जर महिला केस मोकळे ठेवून बाहेर पडल्या तर तंत्रक्रिया किंवा नकारात्मक शक्तींच्या जाळ्यात अडकण्याचा धोका वाढतो. हे वाईटाचे कारण मानले जाते. हिंदू धर्मातील शास्त्रानुसार तसे पौराणिक मान्यतेनुसार संध्याकाळनंतर केस मोकळे न ठेवण्याची अनेक उदाहरणे आहेत. सीतेच्या आईनेही त्यांना लग्नाच्या वेळी केस बांधण्यास सांगितले. त्यांनी सीताजींना सांगितले की केस बांधल्याने नातेसंबंधही मजबूत होतात. शास्त्रामध्ये सोडलेले अस्ताव्यस्त केस हे अशुभ मानले जातात. पौराणिक कथेनुसार रामाला वनात पाठवण्यापूर्वी कैकेयी कोपभवनात गेली तेव्हा तिचे केस मोकळे होते. असेही मानले जाते की महिलांनी केस मोकळे ठेवून एकटे झोपूही नये. तथापि त्या त्यांच्या पतीसोबत झोपताना त्यांचे केस मोकळे ठेवू शकतात.
याबद्दल विज्ञान काय म्हणतं? विज्ञानानुसार रात्री केस मोकळे ठेवणे चांगले मानले जात नाही. केस पूर्णपणे कोरडे झाल्यानंतर ते गुंतू नयेत म्हणून ते बांधणं चांगलं असतं. रात्री केस मोकळे ठेवल्याने गुंता होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे केस कमकुवत होऊ शकतात आणि तुटूही शकतात. जर झोपताना चेहऱ्यावर केस आले तर त्यामुळे झोपेत त्रास होऊ शकतो आणि त्वचेशी संबंधित समस्या निर्माण होण्याचा धोका देखील असतो. अशा परिस्थितीत जर घरातील वडीलधाऱ्यांनी तुम्हाला केस बांधण्याचा सल्ला दिला तर त्यांच्या सल्ल्याकडे नक्कीच लक्ष द्या. हे तुमच्यासाठी चांगले राहील. धन्यवाद.